नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. सिन्नर हा तसा दुष्काळी तालुक्या. या दुष्काळी तालुक्यामध्ये पाणी पोहोचवू शकत नाही तर किमान उद्योग तरी पोहोचले पाहिजे, यासाठी माजी आमदार स्वर्गीय नानासाहेब गडाख आणि माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी प्रयत्न केले. गडाख यांनी सहकारी औद्योगिक वसाहत स्थापन केली, तर तुकाराम दिघोळे यांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या किंवा आमदारकीच्या काळामध्ये सिन्नरच्या माळेगाव येथे औद्योगिक वसाहत आणली. यामुळे सिन्नरच्या प्रगतीला चालना मिळाली. पुढच्या काळामध्ये सिन्नरमध्ये पंचतारांकित औद्योगिक वसाहत होणार म्हणून घोषणा करण्यात आली. त्या औद्योगिक वसाहतीचे बोर्ड लावण्यात आले. मात्र 1999 मध्ये राज्यात सत्तांतर झालं आणि त्यानंतर पंचतारांकित औद्योगिक वसाहतही गेली. पुढे 2006 मध्ये पुन्हा नवीन वारा आलं. सिन्नरला सेज म्हणजे विशेष आर्थिक क्षेत्र होणार अशी घोषणा करण्यात आली. त्यानुसार मुसळगाव आणि गुळवंच या दोन गावांमधून 1048 हेक्टर क्षेत्र विकत घेण्यात आलं. या ठिकाणी विशेष औद्योगिक क्षेत्र म्हणजे सेज उभारण्यासाठी इंडिया बुल्स या कंपनीला जबाबदारी देण्यात आली. इंडिया बुल्सने क्षेत्र ताब्यात घेतलं, त्याच्याभोवती संरक्षक भिंत बांधली आणि तेथे सेजसाठी घेतलेल्या जमिनीवरती औष्णिक विद्युत प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोवली. या प्रकल्पाला स्थानिकांनी विरोध केला, मात्र ही वीज या सेजमध्ये येणाऱ्या उद्योगांसाठीच वापरली जाणार आहे. सेजच्या कायद्यानुसार तेथील उद्योगांनाच ती वीज राहील असं सांगून त्यांची समजूत काढण्यात आली. इंडिया बुल्समध्ये पुढे डिस्प्यूट झालं. इंडिया बुल्सचं नामांतर ratanindia झालं आणि रतन इंडियाने तेथे 1350 मेगावॅट क्षमतेचे औष्णिक वीज प्रकल्प उभारला. या वीज प्रकल्पाला सिन्नर थर्मल पॉवर लिमिटेड असं नाव देण्यात आलं. या सिन्नर थर्मल पॉवर लिमिटेडचे 1350 मेगावॅट क्षमतेच्या दोन प्रकल्पांचे चाचणी झाली आणि त्यानंतर आतापर्यंत एक युनिटही वीज निर्मिती झालेली नाही. खरं तर येथे इंडिया बुल्सने किंवा रतन इंडियाने 2700 मेगावॅट क्षमतेचं औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प उभारण्याचं प्रस्तावित केलं आहे. परंतु हे निम्म्या क्षमतेचे प्रकल्प उभारेपर्यंतच ती कंपनी समस्येमध्ये अडकली आणि तेथून पुढे ते काम बंद पडले. सेजच्या त्या जागेमध्ये एकही नवीन उद्योग आला नाही. केवळ औष्णिक वीज प्रकल्पाच्या दोन चिमण्या हेच त्या सेजचं एक वैशिष्ट्य ठरलेलं आहे. 2015 ते 2025 या 10 वर्षांच्या काळामध्ये सेजच्या बाबतचे कुठलंही डेव्हलपमेंट किंवा कुठली सकारात्मक गोष्ट पूर्णपणे बंद झालेली आहे. या सेजचं काय होणार असा खरा तर प्रश्न होता. परंतु सिन्नरच्या कोणाही लोकप्रतिनिधीनं याबाबत कधीही काळजी केली नाही.
मागच्या वर्षी नाशिक रोड देवळालीचे आमदार सरोज आहिरे यांनी विधिमंडळामध्ये एक प्रश्न विचारला होता की इंडिया बुल्सचा औष्णिक वीज प्रकल्प राज्य सरकारने ताब्यात घ्यावा. त्यावेळेसचे ऊर्जा मंत्री आणि सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की तो प्रकल्प विकत घेऊन किंवा घेऊन चालवणं राज्य सरकारला परवडणार नाही. हा प्रकल्प 1 रुपयामध्ये मिळाला तरी राज्य सरकार ते घेणार नाही. अशीच मागणी पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनीही केली होती, मात्र त्याला कुठलाही प्रतिसाद मिळत नव्हता. दरम्यान इंडिया बुल्स किंवा ratanindia या कंपनीच्या संदर्भातला वादविवाद हा राष्ट्रीय कंपनी लवादाकडे गेला आणि कंपनी लवादाने इंडिया बुल्सने उभारलेला औष्णिक वीज प्रकल्प लिलावासाठी काढला आहे. हा प्रकल्प लिलावासाठी काढल्यानंतर त्यामध्ये महाराष्ट्र सरकारची कंपनी असलेली महानिर्मिती आणि केंद्र सरकारची NTPC म्हणजे नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन यांनी त्यासाठी अर्ज केले. दरम्यान या दोन्ही कंपन्यांनी एकत्र येऊन हा प्रकल्प चालवण्याची तयारी दाखवलेली आहे. नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी थर्मल पॉवर म्हणजे सिन्नर थर्मल पॉवर लिमिटेड प्रकल्प सुरू करण्यासंदर्भात महानिर्मितीच्या कार्यकारी संचालकांशी गेल्या 2 महिन्यांपूर्वी जो पत्रव्यवहार केला होता त्या पत्रव्यवहाराला आता उत्तर आलेलं आहे. त्यामध्ये महानिर्मितीचे कार्यकारी संचालक यांनी वाजे यांना माहिती देताना सांगितलं आहे की आता NTPC आणि महानिर्मिती या संयुक्तपणे हा प्रकल्प चालवण्यास घेणार असून त्याच्या संदर्भातील कागदपत्रांची छाननी सुरू आहे. महानिर्मितीच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा प्रकल्प या दोन्ही कंपन्यांना मिळाल्यास जमा आहे. म्हणजे आता इंडिया बुल्स किंवा रतन इंडियाच्या जागेवरती महानिर्मिती आणि NTPC यांचा औष्णिक वीज प्रकल्प उभा राहणार आहे किंवा सुरू होणार आहे. खरं तर हा प्रकल्पाचे काम पूर्ण झालेलं आहे. त्यासाठी फक्त एकच अडचण आहे, ती म्हणजे पाणी आणि कोळसा. पाण्याची तजवीज ही गोदावरीतून करण्यात आली आहे. नाशिक शहर महापालिकेनं वापरलेलं पाणी गोदावरीमध्ये सोडलं जातं आणि त्या पाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी इंडिया बुल्सने महाराष्ट्र जलसंपदा विभागाशी करार केला आहे आणि गोदावरीतून ते सांडपाणी म्हणजे प्रक्रिया केलेलं सांडपाणी उचलून ते इंडिया बुल्सच्या सेजमध्ये आणलं जाणार आहे. पाण्याचा प्रश्नासाठी म्हणजे पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी जलवाहिनी टाकण्यात आलेली आहे, तिचंही काही ठिकाणी काम बाकी आहे. आता राहतो प्रश्न कोळशाचा. कोळसा आणण्याचे 2 मार्ग उपलब्ध आहेत. एक म्हणजे एक लहरा येथील औष्णिक वीज प्रकल्पासाठी मागवलेला कोळसा तेथून या सिन्नरच्या प्रकल्पासाठी कोळसा मागवायचा आणि एक लहरा येथून ट्रकद्वारे त्याची वाहतूक सिन्नरपर्यंत करायची. परंतु हा मार्ग खर्चिक आणि धोकादायक आहे. खर्चिक म्हणजे 1350 मेगावॅट वीज प्रकल्पातून वीज निर्मिती करण्यासाठी रोज किमान 10,000 टन कोळसा लागणार आहे. एवढा मोठा कोळसा वाहून नेण्यासाठी एक लहरी ते सिन्नर या मार्गावरती किमान रोज 1000 ट्रक किंवा डंपर चालवावे लागणार आहेत. एवढ्या मोठ्या संख्येनं ते चालवायचे तर वाहतूक सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. त्याच्यासाठी दुसरा मार्ग आहे तो म्हणजे रेल्वे मार्ग. इंडिया बुल्सने किंवा रतन इंडियाने यापूर्वीच ओढा ते सिन्नर किंवा ओढा ते गुळवंच या दरम्यान रेल्वे लाईन टाकण्याचं काम सुरू केलं होतं. हे काम सुरू असतानाच त्यांच्या प्रकल्पात किंवा कंपनीमध्ये समस्या निर्माण झाल्या आणि ते काम अर्धवट आहे. यामुळे NTPC आणि महानिर्मिती यांना हा वीज प्रकल्प सुरू करण्यापूर्वी ती रेल्वे टाकावी लागणार आहे, रेल्वे सुरू करावी लागणार आहे. म्हणजे महानिर्मिती आणि NTPC यांनी सिन्नरचा थर्मल पॉवर लिमिटेड ही कंपनी चालू करण्यास घेतल्यानंतर सिन्नरच्या इंडिया बुल्सच्या ओसाड पडलेल्या सेजमध्ये रौनक येण्यास सुरुवात होणार आहे. एकीकडे MIDCने सिन्नर प्रकल्पामधील 535 हेक्टर जमीन परत घेण्याची कार्यवाही सुरू केली आहे. त्या संदर्भात प्रकरण न्यायालयात असलं तरी एकदा इंडिया बुल्सचा औष्णिक वीज प्रकल्प महानिर्मिती आणि NTPC कडे गेल्यानंतर ती उरलेली जागा ही MIDC ला घेणं सोयीचं होईल. मग त्या घेतलेल्या जागेमध्ये नवीन उद्योग येऊ शकतील आणि दुसऱ्या बाजूनं औष्णिक वीज प्रकल्पही सुरू होईल. हे उद्योग येण्यासाठी आणखी एक सकारात्मक गोष्ट घडली आहे, ती म्हणजे गारगाई देवनदी जोड प्रकल्प. गारगाई देवनदी जोड प्रकल्पामध्ये सिन्नरच्या उद्योगासाठीही पाणी आरक्षित करण्यात आलं आहे. हा प्रकल्प आता नवीन सरकारमध्ये मार्गी लागेल. म्हणजे इंडिया बुल्सची औष्णिक वीज प्रकल्प सुरू होताना त्या ठिकाणी जे नवीन उद्योग लागतील त्यांच्यासाठी लागणारं पाणी गारगाई देवनदीतून उपलब्ध होईल. म्हणजे उद्योगासाठी पाणी मिळणार आहे, रेल्वे मार्गही मार्गी लागू शकतो आणि पाण्याचा प्रश्नही मार्गी लागू शकतो. तो म्हणजे NTPC आणि महानिर्मिती यांनी हा प्रकल्प चालवण्यास घेतल्यानंतर. rajabhauwaje यांना आलेल्या पत्राच्या माहितीवरून किंवा rajabhauwaje यांना आलेल्या पत्रामधील माहिती ही सिन्नरकरांच्या खरं तर पुढच्या वाटचालीसाठी गुड न्यूज आहे. कारण हा प्रकल्प किंवा ही बातमी केवळ NTPC India bulls घेणार एवढ्यापुरतीच मर्यादित नाही, तर एकदा हा औष्णिक प्रकल्प सुरू झाल्यानंतर सिन्नरचा गेल्या 18 वर्षापासून रखडलेला विकासाचा मार्ग मोकळा होणार आहे आणि तो मोकळा होण्यासाठी सर्व बाजूने गोष्टी जुळून येत आहेत. या सर्व गोष्टी जुळून आल्या तर यापूर्वी गेल्या 25 वर्षापासून पंचतारांकित औद्योगिक वसाहत किंवा सेज यांचं स्वप्न पाहिलेल्या सिन्नरकरांनी आणि अनेक गुंतवणूकदारांनी ज्या काही गोष्टी तेथे करून ठेवल्या आहेत त्या हळूहळू मार्गी लागतील. अनेक अडकलेले गुंतवणूकदारही त्यामुळे बाहेर पडण्यास मदत होईल अशी अपेक्षा करूया. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.